नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत अ, नागठाणा या गावामध्ये आणि इथं अ, शेतकरी बांधव आहेत विष्णू मोगल यांच्या हळदीला त्यांनी मल्टीप्लायरची फवारणी केलेली आहे. तर आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊयात की मल्टीप्लायरचे त्यांना काय रिझल्ट आले. भाऊ, तुम्ही सांगा आता काय रिझल्ट आहे.
हे मल्टीप्लायर फवारल्यानंतर हे जे पिवळापणा होता ते पिवळापणा पूर्ण गेलेला आहे हळदीचा. अशी हिरवीगार हळद झालेली.
पूर्ण हळद आता हिरवीगार झालेली. अ, हळद दाखवा एकदा. अ, आणखीन काय बदल वाटला तुम्हाला हळदीमध्ये?
आणखी म्हणजे याचा पानाची साईज थोडीशी वाढलेली वाटायली आणि कलर दुसऱ्या हळदीची पिवळ्या तिकडं जिकडं नाही फवारलं तिकडं पिवळी आणि इकडं थोडी हिरवीगार झालेली काळी.
हां, पिवळी आहे आणि जी फवारली ती पूर्ण हिरवीगार झालेली आहे आणि जी फवारली नाही ती तुम्हाला व्हिडिओमध्ये समोर दाखवण्यात येईल.
हे बघा, हे याला अं, फवारणी नाही केली आणि ड्रिचिंग पण नाही केलेली याची मल्टीप्लायरची, त्याच्यामुळे थोडं हे हे पिवळसर हळद आहे.
आता ही पिवळसर आहे
आणि जे आपण केलेले आहे ते ड्रिचिंग केलेली आहे, फवारणा के- फवारणी केली ती हळद आज एकदम अशी ओळखून पडाली.
आणि अ, आता हिरे आपण फवारणी आणि ड्रिचिंग केलेली हळद बघू परत एकदा.
स्किप.
पॉज करा.
आणि ह्या ह्या हळदीला ड्रिचिंग केलेली आहे, फवारणा फवारणी पण केली, याचा आणि याचा फरक ताबडतोब लक्षात येतो.
तर या हळदीला फवारणी आणि ड्रिचिंग केलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्या हळदीला आपण अ, केलेली नव्हती, त्याच्यामुळे आता याची ग्रीनरी बघा तुम्ही, हिरवेगार आहे आणि ते पिवळेपणा तुम्हाला दिसत होता. फक्त पाचच दिवस झालेले आहेत, अजून आठ दिवसाला आणखीन अशी कांद्याच्या पातीवानी हळद हिरवीगार होते. हे मल्टीप्लायरचे रिझल्ट आहेत. धन्यवाद.